बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. भूतकाळाच्या चुकांची आठवण करून रडत बसण्यापेक्षा त्या काळी अंधश्रद्धेमुळे शोषणातून आपल्या समाजावर आघात झाला तो विसरून भविष्यातील विज्ञानवादी एकलव्य निर्माण झाला पाहिजे. समाजाची एकजूट ही ओळख असून एक नवीन विचारधारा अंगीकारूया व वर्तमान काळात यशस्वी होण्याचे प्रयत्न केले पाहिजे. भविष्यातील ध्येय व उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सर्व एकत्र आले पाहिजे, त्यातून यश नक्की पदरी पडेल, असे उद्गार इंजिनियर अशोक सूर्यवंशी यांनी पिंपळनेर येथील रामनगर भागातील वीर एकलव्य जयंती उत्सव व महाशिवरात्री पर्व साजरा करताना कार्यक्रमात व्यक्त केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन एकलव्य आदिवासी संग्राम परिषदेचे प्रदेश सचिव डोंगरभाऊ बागुल यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एकलव्य आदिवासी भिल्ल संघटनेचे संस्थापक अध्यक्ष धर्मेंद्र बोरसे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी साजन सोनवणे, सचिन कापडणीस, PSI Chaure, माजी सभापती संजय ठाकरे, जिल्हा परिषद सदस्य दीपक भारुडे, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, सरपंच देवीदास सोनवणे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. भगवान वीर एकलव्य व महादेव शंकराची पूजा मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर सजवलेल्या रथावरून वीर एकलव्य यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. रॉकी डीजे साऊंडवर हजारो एकलव्य बांधवांनी खांद्यावर ध्वज घेऊन नाचत गाजत भव्य मिरवणूक काढली. मिरवणूक नवापूर रोड, रामनगर येथून निघाली. सामोडा चौफुली, सटाणा रोड, एकविरा नगर पर्यंत निघाली. यावेळी वीर एकलव्यांची घोषणा देण्यात येत होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी एकलव्य संघटनेचे सर्व पदाधिकारी, हबप अण्णा महाराज, एकलव्य युवक मंडळ.
रडत बसून भूतकाळापर्यंत आणि आत्ताचा जो वर्तमान काळ आहे त्याच्यावरती मी जगायचं असं मला कदापि योग्य वाटत नाही. तर जो अन्याय झाला तो खोडून काढायची जबाबदारी आपलीच असते आणि तो अन्याय आपण नष्ट करण्यासाठी तेव्हा अंधश्रद्धा होती, शिक्षण नव्हतं म्हणून, पण आता शिक्षण आहे तर आपण ही अंधश्रद्धा दूर करून किंवा जो पूर्वी झालेला आघात आहे तो नष्ट करून आज आपण सबळ होऊ शकतो. शिक्षण घेऊन आपण शिक्षणाच्या दृष्टिकोनातून श्रद्धा अंधश्रद्धा याच्यातला आपण फरक समजून घ्यायला पाहिजे. ज्या गतकाळात ज्या चुका झाल्या असतील, माझा अंगठा कापला गेला म्हणून मला आता वर्तमान काळात बिना अंगठ्याच्या धनुर्धारी किंवा मला त्याच्याशिवाय धनुष्यबाण चालवता येणार नाही अशी माझ्यातली जी उणीव आपण फील करतोय तर ती उणीव राहू नये आणि त्याच्यासाठी आपल्याला दुसरा मार्ग शोधला पाहिजे. धनुर्धर विद्याच्या ऐवजी अजून इतर विद्या आहेत, त्या विद्यांचा आपण आविष्कार घडवून आणू शकतो. एकलव्य होण्यासाठी फक्त धनुर्धारीच झालं पाहिजे असं नाही आहे. खूप सारे क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रांमध्ये आपली प्रगती करा आणि एक योग्य जीवन जगण्या इतपत आपण आपल्या समाजाला वरती घेऊन जाऊ. एकजुटीने जगा आणि एकजुटता हीच समाजाची ओळख असते. समाज म्हणजे काय? 10 विचाराचे साथी एकत्र आलेले एक 10 जणांचं टोळकं, त्याचे 10चे 20, 30, 50, 100 होऊन एक समाज निर्माण होतो, एक विचारधारा निर्माण होते आणि त्याला आपण संघटना म्हणतो. त्यासाठी आपण त्या पद्धतीने प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपला भूतकाळ विसरायला आपल्याला मदत होईल आणि वर्तमान काळ आपल्याला जगायला
आणि सांगितलं, तुकाराम महाराज ते असं वर गेले, असं कधी आहे इतिहासामध्ये? मला तर काही सापडलं बी नाही, काही नाही. सदेह स्वर्गात माणूस जातो, मग ज्यांनी पाठवलं ते का बरं गेले नाही? आणि म्हणून मुद्दा सोडून देतो. या अशा गोष्टी आपल्या मनावर बिंबवतात. आणि शंकरजी प्रगट झाले. एकलव्याची माय माया ती गरोदर असताना शंकरजींनी सांगितलं की जा, तू घरी जात असताना तिथं मुलगा जन्मेल आणि उमेदवारला
सहाय्य करा और की तरह सुपंथ, म्हणजे एकमेकांना सहाय्य केलं तर नक्कीच आपण चांगल्या मार्गाला जाऊ आणि चांगले मार्ग आपल्याला मिळतील, असं मी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांना संदेश देऊ इच्छितो. या ठिकाणी कार्यक्रम आहे हा पार पडलेला आहे. तरी सर्व समाज बांधवांना, युवा क्रांतिकारी कार्यकर्त्यांना माझा या पिंपळनेर शहरवासी, तालुक्या तालुक्यातून, जिल्ह्या जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून, गल्लीबोळातून, प्रत्येक ठिकाणातून आलेले सर्व समाजाचे कळकळीचे तळमळीचे कार्यकर्त्यांना माझा
हमारे धुलिया डिस्ट्रिक्ट से एसपी साहब आए हैं, तो उनके लिए भी सैल्यूट है ये प्रोग्राम के लिए, जो महाशिवरात्रि।
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga News Point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.